साहेब, तुषार सिंचनाचा पहिला हप्ता आलाय, नेमकं दुसऱ्या हप्त्याची काय प्रोसेस असणार आहे आणि केव्हा मिळेल अशी काय माहिती आहे?
ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनाची बार्शी तालुक्यात तेवीस चोवीस सन तेवीस चोवीसमध्ये जवळपास आपल्याकडे सव्वीसशे प्रकरणं झालेले आहे. त्याच्यामध्ये प्रथम हप्ता हा सर्व शेतकऱ्यांचा मार्च अखेर मिळालेला आहे, परंतु द्वितीय हप्त्याची जवळपास आपली दोन कोटी रुपयाची मागणी जिल्हा स्तरावर गेलेली आहे. त्याचा पाठपुरावा चालू आहे व शासनाकडून अनुदान प्राप्त होताच सर्व शेतकऱ्यांना त्याची कार्यवाही आर टी जी एसद्वारे त्यांच्या बँक खात्यावर जमा होईल.
साहेब, शेतकरी कार्ड जी आता अ, शासनानं काढलेलं आहे, नेमकं त्याची माहिती कशा पद्धतीने आहे, ती कार्ड कशा पद्धतीने मिळेल?
हम्म, हम्म. जे ॲग्रीस्टॅक आहे म्हणजे शेतकऱ्यांना अ, त्यांचा अ, ओळख म्हणजे फार्मर I D तो अ, शासनाला काढण्या म्हणजे शेतकऱ्यांना जे जेवढे आपल्याकडे खातेदार आहेत ते सर्व शेतकऱ्यांना काढणे बंधनकारक केलेले आहे. कारण कृषी विभागाच्या आता जो जी आर निघलेला आहे पंधरा एप्रिलपासून पुढे ज्या शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या योजनाचा लाभ घ्यायचा आहे त्यांना हा फार्मर I D compulsory केलेला आहे. ज्या शेतकरी फार्मर I D काढणार नाही त्यांना कृषी विभागाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. कारण जसं आपल्याला आता कृषी विभागाच्या योजना घेण्यासाठी आपल्याकडे आधार कार्ड कंपल्सरी होतं की आधार कार्ड नोंदणी केल्यानंतरच पुढे त्यांना प्रक्रिया करता येते, तसंच त्यांना फार्मर I D असेल तरच पुढील योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो की त्यांनी आपलं ॲग्रीस्टॅकमधून फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्यावं. आणि ह्यासाठी काही कागदपत्र, फक्त दोन प्रकारचे कागदपत्र लागतात. एक म्हणजे त्यांचा आधार कार्ड आणि तो आधार नंबर हा मोबाईल लिंक पाहिजे, आणि दुसरा त्यांचा सातबारा किंवा आटा आटा कार्ड आटा आटा उतारा. <clears throat> तर हे कागदपत्र आपण कुठल्याही सी एस सेंटर किंवा महासेवा केंद्रामध्ये जाऊन काढू शकता किंवा आपल्या गावचे ग्राम महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडे देखील संपर्क साधून आपण ॲग्रीस्टॅकमधून कार्ड काढू शकतो.
शेतकऱ्यांसाठी जी अपघाती विमा ह्याची संकल्पना शासनानं काढलेली आहे, नेमकं ती कशा पद्धतीने असणार आहे आणि किती जणांना मिळणार आहे?
हां आता हां गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना सध्या सुरू आहे आपल्याकडे. तर यामध्ये दहा ते पंच्याहत्तर वयोगटातील शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना, ह्याच्यामध्ये जे शेतकरी स्वतः शेती कसत असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील त्यांचे आई वडील किंवा त्यांची मुलं अठरा वर्षाच्या आतील मुलं अशा इतर एका व्यक्तीला, म्हणजे समजा पती शेतकरी असेल तर त्याची पत्नी असेल किंवा त्याचे आई वडील किंवा मुलं, या चौघांपैकी किंवा पाच जणांपैकी एका लाभ एका एक जणाला आणि तो शेतकरी स्वतः असे दोन दोघा जणांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये कुठलाही शेतकऱ्याला विमा उतरवण्याची गरज नाही, तो शासनामार्फत दरवर्षी केला जातो. फक्त असा ज्यावेळेस घटना घडतात, शेती करत असताना रोड ॲक्सिडेंट होतात, रेल्वे ॲक्सिडेंट असेल किंवा सर्पदंश असेल, पाण्यात बुडून असेल, विजेचा शॉक असेल किंवा जंगली प्राण्याचा अपघात हल्ला असेल किंवा झाडावरून पडून किंवा बरेच आपले जे विविध विजेचा वीज पडून असेल, जे विविध शेती करत असताना जे आपल्याला विविध ॲक्सिडेंट घडत असतात किंवा जे अपघात घडत असतात, हे सर्व अपघातांना शेतकऱ्यांना प्रति लाभार्थ्याला दोन लाख रुपया प्रमाणात मदत दिली जाते. शिवाय ज्यावेळेस ॲक्सिडेंट घडतो किंवा असा अपघात घडतो, अशा वेळेस जर एखाद्याचा एखादा अवयव निकामी झाला तरी सुद्धा आपल्याला एक लाख रुपये मिळतात. ह्याच्यामध्ये हात, दोन हात, दोन पाय आणि डोळे हे जे प्रमुख आपले अवयव आहेत त्याच्यापैकी कोणताही एक अवयव जर निकामी झाला तर आपल्याला एक लाख रुपये दिला जातो. यासाठी आपल्याला सिव्हिल सर्जन सोलापूरचे जे आहेत त्यांचं आपल्याला अपंगाचं सर्टिफिकेट लागेल. आणि असं आपण एक दोन हजार आत्ता जी रनिंग आहे ते चोवीस पंचवीस आपल्याकडे बार्शी तालुक्यामध्ये एकतीस दावे आपण हे केलेले आहेत, मंजूर केलेले आहेत तालुकास्तरीय समितीमधून. या समितीचे तहसीलदार साहेब अध्यक्ष आहेत, सदस्य सचिव मी आहे आणि त्याच्यानंतर B D O, P I, तालुका आरोग्य अधिकारी हे सदस्य आहेत, आर टी ओ या सर्वांच्या समितीनं आपण एकतीस प्रस्ताव या वर्षात मंजूर केलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना आपण जवळपास एकसष्ट लाख रुपये त्यांच्या खात्यावर त्यांना दिलेले आहेत. तरी ज्या शेत असे ज्यावेळेस शेती करत असताना अपघात घडत असतात तर सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो की आपण बऱ्याच वेळेस याच्यामध्ये एकच गोष्ट करणं आवश्यक आहे असा अपघात घडल्यानंतर की पहिली गोष्ट म्हणजे पोस्टमार्टम आणि दुसरी पोलीस पंचनामा, या दोन गोष्टी प्रामुख्याने जर केल्या तर त्याच्यानंतर जे जे कागदपत्र आहेत, सात बारा असेल, आठ असेल, आधार कार्ड, बँक पासबुक किंवा सहाकचा फेरफार उतारा, हे कागदपत्र आपल्याला सहजासहजी उपलब्ध होऊ शकतात. परंतु पोस्टमार्टम आणि पोलीस स्थळ पंचनामा या दोन कागदपत्रासाठी अभावी या गोष्टी आपला प्रस्ताव रद्द होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस अपघात घडत असतात त्यावेळेस आता गेल्या वर्षी आपल्याकडे जे दावे चार पाच नामंजूर केलेले आहेत ते एका गोष्टीमुळे केलेत की त्या वैध वाहन परवाना नसतो. बऱ्याच जणांकडे आपण रोड ॲक्सिडेंट घडतो पण त्यांच्याकडे तो जर स्वतः गाडी चालवत असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा कोणती गाडी चालवत असेल, त्याच्याकडे जर वैध वाहन परवाना नसेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळत नाही. तो स्वतः मागं बसलेला असेल आणि मग त्याला काय अडचण नाही, परंतु जो स्वतः ड्रायव्हिंग करत असेल त्याच्याकडे जर वैध वाहन परवाना नसेल तर त्या योजनेचा लाभापासून त्याला वंचित राहावं लागतं. त्यामुळे गोपीनाथ मुंडे सानुग्रह अपघात योजना जी आहे या सर्व योजनेचा जे अशा दुर्दैवी घटना घडतात तर कृषी विभागाचे आमचे कृषी सहाय्यक आहेत, कृषी परिषद यांचे संपर्क करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. धन्यवाद.